नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण पूर्वेतील तिसगाव पाडा येथे पार पडला महामानवांचा संयुक्त जयंती महोत्सव. विविध कार्यक्रमांच्या आयोजनाने समाज प्रबोधनाला उपक्रम. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंती महोत्सव कल्याण पूर्वेतील तिसगाव पाडा, विजयनगर येथे
मोठ्या उत्साही वातावरणात तसेच विविध समाज प्रबोधनात्मक कार्यक्रमांच्या आयोजनाने साजरा करण्यात आला. 14 एप्रिल ते 16 एप्रिल या सलग 3 दिवस चाललेल्या या संयुक्त जयंती महोत्सवादरम्यान परिसरात विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती दर्शवून कार्यक्रमाची शोभा वाढवली. छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती तिसगाव पाडा, कल्याण पूर्व या समितीच्या विद्यमाने तिसगाव पाडा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनाच्या प्रांगणात पार पडलेल्या संयुक्त जयंती महोत्सवात 14 एप्रिल रोजी सायंकाळी विविध देखाव्यांच्या माध्यमातून भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. 15 एप्रिल रोजी सायंकाळी सांस्कृतिक कलामंच आयोजित भीम बुद्ध गीतांवर आधारित शाहिरी जलसा सादर करण्यात येऊन समाज प्रबोधन करण्यात आले. संयुक्त जयंतीच्या 16 एप्रिल या शेवटच्या दिवशी सायंकाळी 6 नंतर बाल बालिकांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी नृत्य स्पर्धा, महिलांसाठी विविध खेळ, याचबरोबर महापुरुषांच्या जीवनावर आधारित प्रश्नमंजुषा घेण्यात येऊन या प्रश्नमंजुषांच्या माध्यमातून महापुरुषांचा जीवनपट सांगण्यात आला. लेखक, दिग्दर्शक, रंगचिंतक मंजुल भारद्वाज प्रस्तुत संविधान हे नाटकानंतर माता रमाई आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित नाटिका सादर करण्यात आली. संयुक्त जयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष प्रशांत बनसोडे तसेच अण्णासाहेब भोरे, कल्पेश जाधव, रितेश भालेराव, नरेंद्र कांबळे, सूर्यकांत कांबळे, सुनील भालेराव या पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलेले या जयंती महोत्सव आयुष्यमान अविनाश गायकवाड, माधुरी काळे, केतन रोकडे, अशोक भोसले, राजेश अंकुश, मनोज बेलमकर, संजय राक्षसकर, विजय पवार, सुनील शेंडे, मिलिंद सकपाळ, सुनील डाळिंबे, भारत सोनावणे, शेखर केदारे, राजू रोकडे, अतिश गायकवाड, पराग मेंढे, अलका साळवे, शिल्पा अंबादे, विमल तांबे, संतोष मोहिते, दीपक जाधव, प्रफुल्ल बनसोडे आदी मान्यवरांनी उपस्थिती दर्शवून कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. या जयंती महोत्सवाच्या यशस्वीतेसाठी माता रमाई बहुउद्देशिक सामाजिक संस्था, प्रबोधन सेवा संस्था, भीम ज्योती महिला मंडळ या सेवाभावी संस्था संघांचे मोलाचे असे सहकार्य लाभले. प्रतिनिधी आनंद गायकवाड.
सर्वांनी टाळ्या वाजवा.
काखेत लेकरू, हातात झाडणं, डोईवर शेणाची पाटी, कपडा न लत्ता रे घरगट भत्ता, फजिती होती माय मोठी.
मया भीमान, मया बापान, मन माय सोन्यानं भरली ओटी. मया भीमान, भीमान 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 माय सोन्यानं भरली ओटी.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.